भडगाव नगर परिषदेसाठी प्रभाग निहाय आरक्षण सोडत येथील छत्रपती संभाजी महाराज सभागृह येथे दुपारी दोन वाजता जाहीर झाली. एकूण बारा प्रभागांसाठी चोवीस सदस्य निवडले जाणार आहे. एकूण चोवीस जागांपैकी बारा जागांवर महिला सदस्य असणार आहे. आरक्षण सोडत जीप मराठी शाळा इयत्ता पहिलीचे विद्यार्थी तुषार वाल्मिक वाडेकर, कुमारी निशा देवेंद्र पाटील, कुमुदेश अमोल साळुंके या लहान मुलांच्या हाताने चिठ्ठी काढत प्रांताधिकारी भूषण अहिरे, मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. भडगाव नगर परिषद सोडतीनुसार प्रभाग निहाय आरक्षण पुढील प्रमाणे: प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जमाती महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक तीन अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक दहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती राखीव, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक बारा अ अनुसूचित जमाती, ब सर्वसाधारण महिला राखीव असे आरक्षण यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे नितीन पाटील, राहुल साळुंके, लक्ष्मण घोडसरे, नितीन लोखंडे आदींसह नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भडगाव नगर परिषद इच्छुकांनी यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
सर्वांना नमस्कार. भडगाव नगर परिषद दोन हजार पंचवीसची जी सार्वत्रिक निवडणूक आहे, आपले जे बारा प्रभाग आहे, त्या बारा प्रभागांमध्ये आपले टोटल चोवीस सदस्य आहेत. तर त्या चोवीस सदस्यांसाठी आज रोजी जी आरक्षणाची सोडत होती ती दुपारी दोन वाजता या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. दुपारी दोन ते अडीच या अर्धा तासाच्या कालावधीमध्ये सर्व जे आपले बारा अ, प्रभाग आहेत त्याच्यातील सर्व सदस्यांची आपण या ठिकाणी आरक्षण सोडत केलेली आहे. या ठिकाणी सर्व प्रक्रिया अत्यंत शांत शांतते पद्धतीने पार पडलेली आहे. कोणत्याही व्यक्तीचं किंवा कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी कोणते ऑब्जेक्शन प्राप्त झालेले नसून या ठिकाणी आरक्षणाची सोडत शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.